नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. प्रसिद्धीसाठी शिंदेसरकारची दिवसाला दोन पॉईंट ऐंशी कोटींची उधळण, काँग्रेसचा आरोप, निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाची गोची. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान एकीकडे कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन नाही, मात्र सरकार प्रसिद्धीला आपापले आहे अशा शब्दात काँग्रेसचे विधान परिषदेचे सदस्य सतेज पाटलांनी हल्लाबोल केला. त्यानंतर सतेज पाटील यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत पुरावे देखील दिले. त्यामुळे सतेज पाटलांची पोस्ट आणि शिंदे गटाची गोची झाली अशी राजकीय वर्तुळात चर्चा प्रचंड सुरू आहे. त्याला कारण म्हणजे यासाठी पुराव्यादाखल सतेज पाटलांनी पाच मार्च रोजी राज्य सरकारने काढलेल्या जी आरची प्रत सोबतच जोडली आणि आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवर टाकली. कशी सरकारने जनतेच्या पैशाची राज्य सरकारमधले मंत्री आपल्या स्वहितासाठी खर्च करतात ते दाखवले. त्यामुळे सतेज पाटलांनी जे शिंदेंना खर्चावरून कोंडीत पकडले त्यावरून मात्र शिंदे गटच नाही तर संपूर्ण सरकारकडेच याचे उत्तर नाही. तर एकंदरीतच मित्रांनो, शरद पवारांनी अजित पवारांना लोणावळ्यात झालेल्या सभेतून निवडणुकीच्या तोंडावर जे कोंडीत पकडले आणि त्यातच आता उद्धव ठाकरे गटापाठोपाठ congresने पण सरकारमधल्या शिंदे गटाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. यावरून तुम्हाला काय वाटतं, आगामी निवडणुकीत भाजपच्या मित्रपक्षांनाच कोंडीत पकडण्याचे काम ठाकरे शरद पवार करणार की काय? तुमचे मत नक्की कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.